नमस्कार सर्वांना. तर हे बघा, आमचा चिनू बाबा आहे ना, तर मी बघायला गेले होते का चिनू बाबा काय करतोय काय नाही. तर चिनू बाबा बसला होता कोपऱ्याला, तर तिला बरोबर सुगावा लागला का मी येते बा रूममध्ये. तर मला बघितलं, जोरजोराने गागायला लागली, कारण की मी सकाळी तिला बाहेर सोडलं होतं, तर इथंच येऊन बसली होती ती, मस्त इथंच झोपली होती. तर आत्ता बी ना दरवाजा उघडला आणि पळून आली इकडं. तर पळून आली आणि इथं इथं गारवा लागतोय तिला, खाली वल्ल आहे आणि त्याच्यावर मस्त हरळीचं गवत आहे, तर तिला खूप छान वाटतंय गारवा. आणि आल्या आल्या मस्त झोपून घेतलं आणि उठायचं नाव घेत नाही आहे ती, इथंच झोपू द्या म्हणते. आता चिटू होतं बघा, चिटू आहे ना इथं बसेल होता आणि मस्त तिची गंमत बघत होता जवळ, आणि मस्त ती झोपली आणि लगेच चिनूच्या तोंडाला बोचकून घेतलं. चिनू बाबा म्याव म्याव करायला लागला. मग त्या चिटूला आहे ना आम्ही तिकडं हाकलून दिलं. आता गेला तेव्हा यायचा प्रयत्न चालू आहे आता चिनूकडं. चिनू, चिटू, चिनूचं नाव घ्यायचं नाही हा माझ्या, नाही तर सटके देईल तुला. हा बाबू, हा बा <laughs> टोले देऊ का? हा माझ्या चिनू बाबाचे नाव घेतो सोनुल्याचे माझ्या. जा तेव्हा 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 ये तू, ये इकडून ये. हं तेव्हा तेव्हा इकडून. <laughs> म्हणजे तुला हाणायचंय का तिला? ए डुबरिया, तुला हाणायचंय का तिला? हा नकटेवाड्या, तू जर तिला हाणला ना फटकेच देईल. म्हणजे चिनू बाबाला हाणलं तर. हा बघा कसा लपून बघतोय भामटा कोला. हा इकून ये आता, इकून बाबा <laughs> मला मारतो. हा मला मला मारतो. हा भामटा, असे झोडून काढीन तुला मी. हा ना, बघितलं का मॅडम मस्त गार झोपले आहे, उठायचं नावच घे ना. एवढं चिटू बाबाला हाणतोय मारतोय तरी पाहिना सुद्धा, तिला इतकं छान वाटतंय. चिनू बाबा गो गो वाटत तुम्हाला इथं? हा अच्छा गो गो, अच्छा गाढवा नागटो का माझ्या सोन्याला? <laughs> या सोन्याला अच्छा गाढवा वाटतो उठायचं. इथं रूम देऊ का बाई बांधून आता? हा इथं रूम देऊ बांधून चिनू बाबाला माझ्या? हा अच्छा अच्छा खेळायचं <laughs> या नकतेवाल्याला खलायचं का म्हणजे खलायचं या नकतवाला नकतवाला अच्छा गागा नागट का म्हणजे नगदेवाल्याला, या चिन्नूवाल्याला माझ्या सोनुल्याला इथं झोपायचं का माझ्या सोनुल्याला. भोपट जाऊ का मी? हा बापरे चिट्या, हा चिट्या बघितलं का तिचं नाव घ्यायला कसं येतोय? चिट्या तू तिचं नाव नको घेऊ हा, लपून लपून भामटा कोल हा, तिची तिची पडली न ती येतो नाव घेतो तिचं, काय करते का ती तुला? तू ये आता, तुला नाही धरून सटकवलं मग काय.
माझा गरीब बब्बू रे, माझ्या गरीब चिन्नुडे, माझ्या गरीब चिन्नुडा कोणालाच का कळत नाही. माझ्या गोड गोड चिन्नुला आहे माझं, याने नकट चिन्नुला आहे, नेटकं चिन्नुला. ये तू ये, तुला नाही सटकवलं मग काय भामटा. काय इकून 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 हं तुला थांब चिनू, हं तिचं तिचं नाव घेतो, चिनूचं नाव घेतो आमच्या. त्याला आहे ना थोडेसे <laughs> हेच करा. तुला नाही चिनू, तुला नाही, तू चिनू बाबा आहे ना माझ्या.